परभनी में दस्तूर की बेहुरमती का मामला तूल पकड़ लिया है। नांदेड़ में इस मामले को लेकर तशद्दुद के वाकयात पेश आ चुके हैं। ऐसे में महकमा पुलिस ने जगह जगह नाकाबंदी लगा दी है। देगलूर पुलिस ने भी मुस्तैदी के साथ हालात को काबू में किया हुआ है। देगलूर हैदराबाद रोड पर पुलिस ने सख्त बंदोबस्त किए हैं। देगलूर के डिविजनल पुलिस ऑफिसर संगीत गोसावी की निगरानी में inspector Maruti Munde, assistant police inspector Pawar, deputy police inspector Bhad, deputy police inspector Andarade और दीगर स्टाफ ने किसी भी तरह की सूरत हाल से निमटने के लिए तैयारी कर ली है। पुलिस की तैयारी पर देगलूर में हमारे नुमाइंदे सैयद समी की पेश है ये खास रिपोर्ट।
कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर व तसेच अन्य कर्मचारी सोबत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आज थेट प्रश्न दाखवत आहोत की सर, आज देगलूर शहरामध्ये चोख असा बंदोबस्त तयारीनिशी आहेत, आपण काय सांगाल याबद्दल?
परभणी येथील घटनेच्या अनुषंगाने RPI Anandraj Ambedkar गट व दलित समाजातील इतर दल घटक यांनी महाराष्ट्र बंदची आवाज पुकारलेली आहे. त्या अनुषंगाने काल रात्रीच माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांनी जमावबंदीचे आदेश लागू केलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक नांदेड यांनी आज रोजी पूर्ण सुसज्ज राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणून आज रोजी आम्ही देगलूर पोलीस स्टेशन हे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण अधिकारी, कर्मचारी तसेच आमचे जे शस्त्र आहेत आधुनिक ढाल, लाठी, काठी, हेल्मेट, गॅस, अश्रुधूर यासहित सुसज्ज आहोत आणि येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला आम्ही सामोरे जाणार आहोत. आमचे जनतेला आव्हान आहे, आम्ही पोलीस यंत्रणा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेचे संरक्षण करण्यासाठीच आहोत. त्यामुळं पुढं येऊन कोणीही समाजामध्ये न्यूसन्स करू नये, नुकसान करू नये आणि त्यांनी शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने लोकशाहीचं रक्षण होईल अशा पद्धतीने बंद पुकारावा, सनदशीर मार्गानेच बंद पुकारावा, अन्यथा कायदा कोणी हातात घेतल तर त्यांना आम्ही चोख उत्तर देण्यास तयार आहोत.
तर देगलूर शहरामध्ये जसं की रात्री 10च्या नंतर सुद्धा कोणी फिरेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असे संकेत रात्री मिळाले आहे.
अगदी बरोबर आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांनी काल रात्रीच आदेश काढलेले आहेत. जमावबंदीचे आदेश काढल्यामुळं आम्हाला तशा सूचना माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही काल रात्री देखील 10च्या नंतर पूर्ण देगलूर शहरामध्ये व ग्रामीण भागामध्ये जमावबंदीचा आदेश पूर्ण राबवलेला आहे.
जसं की पाहू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून आज थेट प्रश्न दाखवत आहोत की आज देगलूर शहरामध्ये आज चोख असा बंदोबस्त उपविभागीय पोलीस अधिकारी या तसेच पोलीस स्टेशन देगलूरच्या वतीनं देगलूर शहरामध्ये जागोजागी आज ठोक असा बंदोबस्त तसेच जागोजागी काय अनुचित प्रकार घडू नये यासाठी माननीय पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर यांच्या पथक तसेच संच अतिशय दक्षता अशी देगलूरच्या वतीनं देगलूर शहरामध्ये पाहू शकता की चोख असा बंदोबस्त आणि आज आपण पाहू शकता की या अनुषंगाने आज उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत सर तसेच पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर व तसेच अनेक कर्मचारी पोलीस अधिकारी आज देगलूर मदनूर नांदेड हैदराबाद हायवे रोडवर उपस्थित. सर, काय सांगाल की आज चोख असा बंदोबस्त आपल्याकडून करण्यात येत आहे?
निश्चितच आमच्याकडून आपण पाहू शकता की योग्य प्रकारे बंदोबस्त नेमलेला आहे. आम्ही अँटी राईट गिअर्स आम्ही स्वतःसोबत ठेवून आहोत आणि कुठल्याही प्रकारे अप्रिय घटना घडली तर त्याला तोंड देण्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत. प्रत्येक चौका चौकामध्ये आम्ही व्यवस्थित बंदोबस्त लावलेला आहे. मुखेड, महामुक्रमाबाद या ठिकाणी रास्ता रोको किंवा अन्य जे निषेधासाठी जे आंदोलन करण्यात येणार होते तर त्यासाठी सुद्धा पोलीस स्टेशन स्तरावर योग्य बंदोबस्त नेमलेला आहे.
सर, देगलूर शहरामध्ये STचा सुद्धा आज बंद आहे, त्या अनुषंगाने?
ST ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये जातात, हैदराबादमध्ये जातात, इतर तालुक्यांमध्ये जातात. त्यामुळं जोपर्यंत बंदची हाक आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारे अप्रिय घटना होऊ नये, नागरिकांना त्रास होऊ नये याकरता आम्ही आमच्याकडून त्यांना आवाहन केलेलं होतं की आपण बसेस, ST buses ज्या आहेत त्या बंद ठेवाव्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होणार नाही आणि आम्ही ते टाळू शकू.
देगलूर शहरामध्ये पाहू शकता की आज नांदेड हैदराबाद रोड लगत आज मोठ्या संख्येने उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस स्टेशन देगलूरच्या वतीनं चोख असा बंदोबस्त, काही अप्रिय असा घटना घडू नये त्या अनुषंगाने आज एक मोठा एक बंदोबस्त देगलूर शहरामध्ये लावण्यात आलेला आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News 24 live के साथ और Meri Awaz News 24 को लाइक करें, शेअर करें, सब्सक्राइब करें।